सहकार महर्षी गुलाबराव पाटील पुरस्काराचे वितरण. जिल्हा बँकेने कृषीसाठी नाविन्यपूर्ण योजना राबवावी, आमदार जयंतराव पाटील. सांगली येथे सध्या नवनवीन तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. याचा वापर करून शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना राबवा. शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा घेऊन त्यांना मार्गदर्शन करा. शेतकऱ्यांच्या प्रगतीने जिल्ह्याचे उत्पादन वाढेल, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी आज सांगली येथे केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत जिल्हा बँक व गुलाबराव पाटील प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या सहकार तपस्वी गुलाबराव पाटील पुरस्काराचे वितरण आमदार श्री पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. बँक अध्यक्ष मानसिंगराव नाईक, संचालक अजितराव घोरपडे, पृथ्वीराज पाटील, बाळासाहेब होनमोरे, वैभव शिंदे, कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ आदी प्रमुख उपस्थित होते. आमदार पाटील म्हणाले की गत 5 वर्षात बँकेची चांगली प्रगती झालेली आहे. बँकेत मनमानी व राजकारणाचा अड्डा करण्यापेक्षा नियोजनबद्ध काम झाल्यामुळे ठेवी आणि कर्ज यांच्यामध्ये वाढ झालेली आहे. बँक पदाधिकाऱ्यांनी उचापती न केल्यामुळे हे शक्य झाले आहे. त्यात अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांचे योगदान उल्लेखनीय आहे. गत 10 वर्षात सहकार चळवळ बदलत आहे. प्रत्येक व्यवसायाला पर्याय उपलब्ध होत आहेत. जेवढे सहकारी साखर कारखाने आहेत तेवढेच आता खाजगी कारखाने तयार होत आहेत. मात्र नागरी बँका, सेवा सोसायटी या ठिकाणी ही चळवळ कायम राहील. ते म्हणाले की जत, आटपाडी परिसरात सिंचन योजनांमुळे पाणी गेले आहे. बागायती क्षेत्र वाढत आहे. AI सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नाविन्यपूर्ण योजना राबवा. त्यामुळे उत्पादनात वाढ होईल, शेतकऱ्यांना संरक्षण होईल, जिल्ह्याचे उत्पादन वाढेल. गुलाबराव पाटील यांच्यामुळे सहकार चळवळीला चालना मिळाली.